चाळीस किंवा चारशे हे सांगतात ते कमी सांगतात, ते त्यांनी खरं अठ्ठेचाळीस सांगायला हवे होते. त्यामुळे इथनं पुढं त्यांनी अकरा सांगताना सुधारणा करावी. एक पाच सहा आठ जागा शिल्लक आहेत, आमची भेट होऊ शकली नाही. मला असं वाटतं की उद्या आमचे सहकारी बसणार आहे आणि त्याच्यात बरेचसे प्रश्न सुटतील आणि दोन चार जागा ज्याच्यामध्ये एकमत झालं नाही तर आम्ही जे लोक, मी स्वतः चर्चेत नसतो, तर मी असेल किंवा राहुल गांधी असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, त्या दोन तीन जागा जिथे एक वाक्यता नाही त्याच्यासाठी आम्ही बसू आणि आम्ही निकाल लिहून टाकू. मला माहिती आहे हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे.
पण पण एकूणच साहेब, ज्या पद्धतीने महायुतीनं तयारी सुरू केलेली आहे, पंचेचाळीस प्लस चारशे प्लस वगैरे, अ, त्या महाविकास आघाडीला आव्हान वाटतंय का?
नाही, मला थोडं त्यांच्याकडनं कमतरता कमतरता अशी पार्लमेंटमध्ये एकंदर जागा चारशे अठ्ठ्याऐंशी आहेत ना, किती?
अठ्ठेचाळीस आपले आणि पाचशे पाचशे पाचशे
नाही नाही पाचशे बेचाळीस आहेत आणि त्या बेचाळीसमध्ये महाराष्ट्राचे अठ्ठेचाळीस आहेत.
अठ्ठेचाळीस.
त्यामुळे ते चाळीस किंवा चारशे हे सांगतात ते कमी सांगतात, ते त्यांनी खरं अठ्ठेचाळीस सांगायला हवे होते. आणि देशातल्या एकूण जागा आहेत त्या सर्व जागा त्यांनी आम्ही जिंकणार आहोत असं सांगायला हवं. त्यामुळे इथनं पुढं त्यांनी अकरा सांगताना सुधारणा करावी एवढाच माझा सल्ला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.